solapur येथील बालाजी सरोवर येथे प्रसूती तज्ज्ञांसाठी कार्यशाळा, परिसंवाद, प्रशिक्षण असे आयोजन करण्यात आले. ही परिषद 7 आणि 8 डिसेंबर अशी 2 दिवस चालणार आहे. या परिषदेमध्ये देशभरातून अनेक स्त्रीरोग तज्ज्ञ, प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ सहभागी झालेत. जवळपास 250 स्त्रीरोग तज्ज्ञांनी या परिषदेचा लाभ घेतलाय. solapur स्त्रीरोग प्रसूतीशास्त्र संघटनेच्या वतीने ही परिषद आयोजित करण्यात आली आहे. मातेच्या उदरातील प्रवास या विषयावर ही परिषद पार पडणार आहे, अशी माहिती डॉक्टर मिलिंद शहा यांनी दिली.
फिटस ॲज अ पेशंट नावाची कॉन्फरन्स येणाऱ्या 3 दिवसामध्ये आम्ही करतो आहोत. काल पब्लिक फोरमनी आम्ही सुरुवात केली आणि आज आणि उद्या ह्या विषयावर आम्ही देशभरातले जवळजवळ 250 डॉक्टर एकत्र करून त्यांना प्रत्यक्ष ह्या हॉलमध्ये आणि शिवाय ऑनलाईन असं ॲक्सेस देऊन त्याबद्दल त्यांना प्रशिक्षित करणार आहोत. तुम्हाला ठाऊक आहे की ह्या बाळाचा प्रवास पहिल्या महिन्यापासून ते 9व्या महिन्यापर्यंत खूप जोखमीचाही असू शकतो. त्याच्या होणाऱ्या सगळ्या विविध तपासण्या, त्यानंतर त्याच्या येणाऱ्या विविध अडचणी, ह्याच्यावर मात कशी बरं करावी हे शिकवण्यासाठी ह्या कॉन्फरन्सचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शास्त्राने खूप प्रगती केली, पण ती प्रगती तळागाळातल्या लोकांपर्यंत पण पोहोचायलाच हवी आणि त्यामुळेच खरं तर अगदी सोलापूरलाच नव्हे तर सोलापूरच्या आजूबाजूला सुद्धा जे डॉक्टर्स असतील किंवा उत्तर प्रदेशमध्ये काही आता 3 डॉक्टर्स दिल्लीवरून आलेले आहेत, ह्या सगळ्यांना ही माहिती नीट पोहोचावी यासाठी विविध तज्ज्ञांना आम्ही आमंत्रित केलं आहे आणि वेगवेगळ्या विषयावर मी चर्चा करून त्यांना लेक्चरद्वारे आणि शिवाय काही गोष्टींची प्रात्यक्षिकं दाखवून ज्या त्यांना आम्ही प्रशिक्षित करणार आहोत, ज्यामध्ये गर्भजल कसं काढायचं, गर्भाच्या वारेचा तुकडा कसा तपासायला घ्यायचा आणि कुठल्या चाचण्या कशा करायच्या हे सगळं आम्ही त्यांना सांगणार आहोत. मला अगदी खात्री आहे हा उपक्रम आपल्या महिलांसाठी खूप उपयोगाचा असेल आणि त्यांना जी सेवा मिळणार आहे ती अजून जास्त उत्कृष्ट दर्जाची मिळेल याची मला खात्री आहे. धन्यवाद.